केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील तीन, पाथरवाला येथील एक, मन्यारवाडी येथील एक असे पाच जणांना धनादेश मिळाला आहे. चकलांबा येथील तीन महिलांच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना सव्वीस जूनला सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली होती. दरम्यान, मयत महिलेच्या वारसांना शासनाकडून नुकतीच चार लाख रुपयांची मदत करण्यात आली. गेवराई तालुक्याचे तहसीलदार संदीप खोमणे यांच्या हस्ते रकमेचा धनादेश कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला आहे. गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील महिला शेतकरी शेतात खुरपणी काम सुरू असताना अंगावर वीज पडून मृत्यू झाला होता. दरम्यान, झालेल्या घटनेचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांच्या वारसांना शासनाकडून तात्काळ मदत मिळावी, अशा सूचना माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी यांना दिल्या होत्या. जिल्हा प्रशासनानेही या घटनेची तात्काळ दखल घेत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शासनाकडून चार लाख रुपयांची मदत मयत कुटुंबियांना करण्यात आली. गेवराई तालुक्याचे तहसीलदार संदीप खोमणे यांच्या हस्ते रकमेचा धनादेश कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी तहसीलदार संदीप खोमणे, मयताचे वारस आदी उपस्थित होते. तसेच तहसीलदार संदीप खोमणे यांचे मयतांच्या वारसाने आभार मानले. आमचे प्रतिनिधी अस्लाम कादरींसह राहुल रोकडे, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.